नमस्कार छोट्या मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या आवडत्या पॉडकास्टमध्ये लोककथा आणि संस्कृती. आज आपण ऐकणार आहोत एक अद्भुत, प्रेरणादायी आणि भक्तिभावाने भरलेली गोष्ट, आई तुळजाभवानीची. चला तर मग या गोष्टीतून जाणून घेऊया कशी आईने आपल्या भक्ताचं आणि सत्याचं रक्षण केलं ते. फार फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तेव्हा पृथ्वीवर शांतता नव्हती. महिषासूर नावाचा बलाढ्य राक्षस सगळ्या लोकांना त्रास देत होता. तो पर्वत फोडायचा, नद्या अडवायचा आणि गावातील लोकांना घाबरवायचा. लोक भयभीत झाले. देवतांनीही त्याच्यावर विजय मिळवायचा प्रयत्न केला, पण कोणालाच यश आलं नाही. तेव्हा सर्व देव एकत्र जमले आणि म्हणाले, आपण सर्वांनी आपली शक्ती एकत्र केली तरच या अत्याचारी राक्षसाचा अंत होईल. त्या दिवशी आकाशात तेज पसरलं, वारा थांबला आणि त्या तेजातून प्रकट झाली तुळजाभवानी देवी. तिच्या आठ हातात वेगवेगळे शस्त्र, कपाळावर तेजस्वी टिळा आणि सिंहावर आरूढ झालेली देवी. तिचं रूप पाहून सगळे नतमस्तक झाले. देवी म्हणाली, मी आहे तुळजाभवानी. अधर्माचा नाश करणे हेच माझे कार्य आहे. सत्य आणि न्यायाचं रक्षण मी करेन. देवी रणांगणात गेली. तिचा सिंह गरजला, पर्वत हादरला. महिषासूर हसत म्हणाला, हा हा, तू मला हरवशील? तू एक स्त्री आहेस. आई म्हणाली, अरे मूर्खा, स्त्रीची शक्ती काय असते ते आज कळेल तुला. असं म्हणून देवीने तिचं त्रिशूळ उगारलं. रणभूमीत गर्जना झाली. राक्षसांचं सैन्य तुटून पळू लागला. शेवटी महिषासूर स्वतः राक्षसातून म्हशीच्या रूपात आला आणि गरजत म्हणाला, मी अमर आहे. आई शांतपणे म्हणाली, अमर फक्त सत्य असतं, अधर्म नाही. आणि एका घणाघातात त्रिशूळाने त्याचा अंत केला. आकाशात फुलांचा वर्षाव झाला. देवांनी आनंदाने गाणी गायली. त्या दिवसानंतर देवीला तुळजाभवानी म्हणून ओळखलं जाऊ लागलं. तुळजापूरमध्ये तिचं मंदिर उभारण्यात आलं. शेकडो वर्षानंतर महाराष्ट्रात जन्म झाला एका तेजस्वी बालकाचा, ते म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज. लहानपणापासूनच ते आई जिजाबाईंना आणि तुळजाभवानीला खूप मानायची. एक दिवस जिजामाता त्यांना घेऊन तुळजापूरला गेल्या. तेथे त्यांनी देवीसमोर नतमस्तक होत प्रार्थना केली, आई, माझ्या मुलाला धर्माचा मार्ग दाखव. तो न्यायासाठी, प्रजेच्या भल्यासाठी लढेल.
मग मंदिरात तेज पसरलं, देवीचं रूप समोर आलं. आईने हसून शिवाजी महाराजांना एक तेजस्वी तलवार दिली आणि म्हणाली, ही तलवार भवानी तलवार म्हणून ओळखली जाईल. ही नेहमी सत्यासाठीच वापर. तू न्यायाचं राज्य निर्माण करशील. शिवाजी महाराजांनी नतमस्तक होत म्हणालं, जय भवानी, तुझ्या आशीर्वादाने मी सत्याचं रक्षण करेल. तेव्हापासून प्रत्येक युद्धात शिवाजी महाराज जय भवानी जय शिवाजी असा जयघोष करतात. लोकांच्या मनात विश्वास निर्माण झाला, आई तुळजाभवानी स्वतः छत्रपतींचं रक्षण करते. मुलांनो, ही गोष्ट आपल्याला शिकवते, आई तुळजाभवानी ही फक्त शक्तीचं रूप नाही, तर मायेचं आणि धैर्याचं प्रतीक आहे. ती आपल्याला सांगते, सत्याचं रक्षण करा, धैर्य ठेवा आणि नेहमी आईवर विश्वास ठेवा. म्हणून रोज सकाळी मनात म्हणा, जय भवानी, माझं रक्षण कर आई. पुढच्या भागात भेटू एका नव्या लोककथेसह. तोपर्यंत नमस्कार. जय भवानी, जय शिवाजी.